आंबेगाव तालुका व सर्व संलग्न संघटना या ठिकाणी घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी उपस्थित आहे. आणि विषय आहे की मागल्या हप्त्यामध्ये आझाद मैदानला मुंबईला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं होतं, त्या आंदोलकाला जे आंदोलक गेले होते आंदोलनाला, तर संगीता वानखेडे नामक एक स्वतःची जाहिरात करणारी बाई ही समाजात कुठंतरी यूट्यूबच्या माध्यमातून फेमस होण्याचं काम करीत आहे. आणि तिने आंदोलकांच्या बाबतीत जे काय अश्लील त्यांच्या महिलांच्या बाबतीत उद्गार काढले, त्यामध्ये असे उद्गार काढले की आंदोलक मनोजदादांबरोबर आंदोलनाला गेले का त्यांच्या बायका कुठं झोपतात. तर तिने तिची हिस्ट्री आठवावी का ती आजपर्यंत कुठं कुठं झोपलेली आहे. आणि तिने आज आपल्या भारतीय संविधान कायद्याच्या नुसार 354 आणि 509 अंतर्गत हा महिलांचा अपमान केलेला आहे. तर हिच्या वेळीच जर माननीय पोलिसांनी आणि शासनाने घालण्यात यावी, यासाठी आम्ही आज या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी घोडेगाव पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते उपस्थित नव्हते. तर आम्ही या ठिकाणी त्यांचे जे प्रभारी आहेत PSI Pawar साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि पवार साहेबांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत दिलेली आहे की 7 दिवसात आम्ही पत्रव्यवहार करून हा गुन्हा दाखल करून घेतो. आणि दुसरं एक निवेदन असं का ज्यावेळेस हे आंदोलन चालू आहे अनेक दिवस, तर लक्ष्मण हाके नामक माणूस हा आंदोलनाविषयी, त्या आंदोलकांविषयी आणि त्या समाजाविषयी, मग मराठा समाज असेल त्याविषयी जातीय तेढ निर्माण करतो आणि अशा प्रवृत्तीची माणसं या जातीमध्ये भांडणं लावतात. तर ह्या लक्ष्मण हाके विरोधात बी कुठंतरी कायद्याला जरब बसला पाहिजे आणि या लक्ष्मण हाकेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मागणी आहे. या ठिकाणी आम्ही सर्व जमलेले मुंबईला जाणारे आंदोलक आहोत, अखंड मराठा समाजाचे या तालुक्यातील आंदोलक आहोत. तर आमची एकच मागणी राहील का अशा समाजकंटकांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढी विनंती करतो. नाहीतर आम्ही येत्या 8 दिवसात या ठिकाणी ठिय्या आंदोलन घेऊन जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला बंधू भगिनी असतील आणि सर्व अखंड मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील, या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनला किंवा घोडेगाव पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी ठिय्या आंदोलन करील. हे आम्ही विनंती करतो, लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घ्यावा. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! एक मराठा, एक.